आजकाल मित्रांनो तुम्ही सोशल मीडियावरती कशा प्रकारचे व्हिडिओ बनवताय, चांगलं बनवताय, अश्लील व्हिडिओ बनवताय, शिव्या देत्याला बनवताय, याला काहीच महत्त्व नाही. महत्त्व आहे तुमच्या फॉलोअर्सना. जेवढं ज्यादा तुमचं फॉलोअर्स तेवढं तुमचं ज्यादा मोठं नाव, तेवढं लोक तुम्हाला ओळखणार. अशाच एका अलौकिक मुलीला आपण पहिला पण रोस्ट केला होता, लेडी डॉनला. तिला परत आपण घेऊन आलोय कारण की तिनं आता लग्न केलेलं आहे. मला पहिलं वाटायचं की बाबा ही घाण घाण शिव्या देत्या, डबल मिनिंगमध्ये बोलत्या, काय काय अश्लील येडेचाळ करत्या, पण मला तर नेमका आश्चर्याचा झटकाच बसलाय.
लव्ह मॅरेज पण तेव्हाच सक्सेस होतं जेव्हा प्रेम खरं असतं.
आता ताई तुझं प्रेम खरं होतं का खोटं आम्हाला माहित नाही, पण तुझ्यावरती प्रेम करणारा शंभर टक्के खरा असणारा, कारण की तुझं एवढं अश्लील येडचाळ बघून पण त्यानं तुझ्यासोबत लग्न केलं, तुझ्यावरती प्रेम केलं म्हटल्यावर लय मोठी महान व्यक्ती असणार ती. मला तरी वाटतं यांचं लव्ह मॅरेज झालेलं नाही, यांचं आई झव मॅरेज झाले त्या आईला.
मुलांनो, ज्या ज्या तुम्हाला येऊन म्हणतील ना माझा प्रेमावर विश्वास नाहीये, प्रेम खोटं असतं, तुम्ही तिथं समजून जायचं गाडीची सर्व्हिसिंग चांगलीच झाली.
आता इथं ताई मुलीचा आणि गाडीचा काय संबंध आहे? तुला चांगलं माहिती आहे गाडीची सर्व्हिसिंग कशी करतात, तुझी सर्व्हिसिंग किती जणांनी केली आहे हे पण सांगून टाक. ताई तुला वाटत असेल तू हे येड जवळ येडचाळ करतेस, लोक तुला चांगलं म्हणत असतील, लोक तुला फॉलो करतात, व्ह्यूज वाढतात, चांगलं आपलं सगळं चांगलं चाललंय. काय चाललंय तुझं? आ तू काय करतेस नेमकं तुझं तुला तरी माहिती आहे का?
नाही.
आणि हिच्या प्रत्येक व्हिडिओमध्ये तुम्ही नोटीस करा, हिचा व्हिडिओ झाला की हे कुत्र्याच्या गांडीवानी हे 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 करून स्माईल देत अशी उभा ते इकडं बघत इकडं बघत, काय नेमकं चाललंय तुझं?
नव्वद टक्के मुलांमध्ये हिंमतच नाहीये आणि जर हिंमत असेल तर मला I love you बोलून दाखवा.
आता नव्वद टक्के मुलांमध्ये दम नाही असं समजू नकोस, त्यांच्यामध्ये दम आहे, त्यांच्यात ताकद आहे, त्यांच्याकडे पोरी पटवायची सगळी क्षमता आहे, पण त्या नव्वद टक्के पोरांना तुझ्यासारखी येडझवी पोरगी नको आहे. आणि समजा जर एखादं पोरगं तुला I love you प्रेमानं म्हटलं तर त्या पोराच्या आयुष्याची पाक राख रांगोळी टाकशील, त्याला पैशाकंड, त्याला सगळ्याकंड, त्याला कामाकंड धुबलून काढशील, त्याला नागडा करशील सोलून.
काही लोकांना स्वतःची पोरगी काय करते, किती वेळा कोणासोबत लॉजला जाते हे नाही दिसत आणि एखादं पोरग टेन्शन मध्ये दारू पिऊन आलं ते बरं लगेच दिसतं.
आता बोलायला मला कसं तरी गचाळ वाटतंय, पण हिनं व्हिडिओ बनवलाय म्हटल्यावर ट्रोल करणार तो बनताय. अरे ताई असं अभद्र गचाळ काय पण बोलू नकोस. ती पोरगी किंवा ते पोरग लॉजिंगला जाऊन तिथं रूम घेऊन तिथं अभ्यास वगैरे करत असतील, स्टडी वगैरे करत असतील, कसला पण कुठं पण अर्थ लावत्यास, जरासं काहीतरी चांगलं बोल ग.
समझने वाले को इशारा काफी है.
आणि तू काय म्हणलीस ताई की बाबा पोरग दारू पिऊन आलं की लगेच दिसतंय, तर मी काय म्हणतो झेपत नाही तर जास्त प्यायचीच का, तेवढीच प्यायची लेवलमध्ये, लकटत लकटत गटरात पडत यायचंच कशाला, प्यायची पण प्रमाणात प्यायची.
ये हुई ना बात.
या व्हिडिओमधनं तात्पर्य काय मिळतंय की पोरं पोरी लॉजिंगला अभ्यास करायला जातात आणि पोरं बारमध्ये पिऊन येतात, त्यांनी जराशी लेवल कमी करायची. काय तिच्या आईला तू पण व्हिडिओ बनवतेस, जरा चांगलं काहीतरी बनव.
अगर मोहब्बत है मुझसे तो जता देना, अगर मोहब्बत है मुझसे तो जता देना, कौन से कलर की चड्डी पहने हो बता देना.
चड्डी घातलेलं नाही, नागडा बसलोय, येतीच बघायला. हा माझ्यासारखे अजून पाच सहा जण आहेत, गेल्यात जराशी आईस्क्रीम बिस्क्रीम तंबाखू आणाय गेले ते, बघणार आहेस त्यासनी? चड्डी विचारतेस, तू घातलीस का बघ अगोदर, त्या आईला वर्षानुवर्ष एकच वापरतेस, घाण वारड्याची, जा आंघोळ करून ये जा, जा कोणत्या कलर की चड्डी पहने विचारतीय.
मला बॉयफ्रेंड पाहिजे होता, पण काय करायचं बाबा, इम्रान हाशमीच भेटलाय. जिकडे जाईन तिकडं पप्प्याच मागतो.
तर तुझ्या इम्रान हाशमी बॉयफ्रेंडला सांग की जरा पप्प्या कमी घे, नाही तर पप्प्या घेऊन घेऊन तुझा अंग सुजून जाईल, हत्ती रोग झाल्यासारखी दिसशील तू.
मुझे अपने घर जाना है, मुझे घर जाना है.
आणि एक आतली गोष्ट सांगतो, नुसत्या पप्प्याच घ्या, नाहीतर पप्प्या घेत घेत काहीतरी टप्प्या करून टाकशील हा. म्हणजे कोणीतरी येणार येणार ग, स्टेटसला गाणं लावायला लागेल मग.
ग कुणीतरी येणार येणार ग, पाहुणा घरी येणार येणार ग, ग कोणीतरी येणार येणार ग.
तर मित्रांनो, या लेंडी डॉनला आपण किती जरी ट्रोल केलं, किती जरी रोस्ट केलं तरी ही गु खायची तिची खातीच. असू दे सोडा, आपला व्हिडिओ फक्त आणि फक्त एंटरटेनमेंट आणि comedy साठी असते, त्याला कोणीही पर्सनली घेऊ नका. बाकी काय नाही, आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करून टाका. भेटूया अनेक व्हिडिओसोबत, धन्यवाद.